काय आकडेवारी आहे, किती टक्के मतदान झाले आणि कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पडते?
आज सकाळी वेळेवर सगळ्या मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यानंतर दुपारी 1 वाजेपर्यंत आतापर्यंत आपल्याकडं 36.96% मतदान झालेलं आहे. त्यामध्ये 2,89,556 मतदारांपैकी आतापर्यंत 1,07,050 व्यक्तींनी मतदान नोंदवलेलं आहे. सर्व ठिकाणी अतिशय शांततेत आणि सुरळीतपणे मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि मतदारांचा देखील प्रतिसाद अतिशय चांगल्या प्रकारे मिळत आहे या ठिकाणी.
सुरक्षेच्या दृष्टीने कशी काळजी घेतली जात आहे?
सुरक्षेच्या दृष्टीनं प्रत्येक मतदान केंद्रावर आपण पोलीस कर्मचारी नेमलेला आहेत. या व्यतिरिक्त पोलीसची पेट्रोलिंग देखील चालू आहेत. क्विक रिस्पॉन्स टीम देखील आपण निर्माण केलेल्या आहेत आणि रॅपिड ॲक्शन फोर्सच्या काही टीम देखील आपण तैनात केलेल्या आहेत.
गैरप्रकार घडू नये यासाठी काय काळजी प्रशासनाच्या वतीने घेतली जात आहे?
गैरप्रकार घडू नयेत याच्यासाठी आपण सर्वात प्रथम मतदारांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येक ठिकाणी. त्यानंतर आमच्या FST SSTच्या टीम ॲक्टिवेट आहेत आणि या व्यतिरिक्त पोलीस देखील सतर्क आहेत आणि 1950 नंबर जो आहे त्याच्यावर जर कोणाची तक्रार येत असेल तर त्याला देखील आमच्याकडनं रिस्पॉन्स मिळत आहे. या व्यतिरिक्त सी विजिलवर ज्या तक्रारी येत आहेत त्याला 100 मिनिटाच्या आत आपण सॉल्व्ह करण्याचे आत्तापर्यंत 100% यशस्वीतेने प्रयत्न केलेले आहेत.